सर मला काय सांगाल लाठी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या पडण्यास पुन्हा सुरुवात झालेली आहे काय वाटतं तुम्ही जालनाची विधानसभा काय वाटतं जिल्ह्यामध्ये एकूण किती महिन्याने हे बघा आता टप्प्याटप्प्याने जेवढे मंजूर आहेत जिल्ह्यामध्ये त्या सर्व महिन्यांना हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे एक विचार असा होता की संक्रांतीच्या माध्यमातून दोन्ही एकत्र द्यावेत परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा गबडसूर झाली पैसे येणार नाही बंद होणारे बंद होणारे मला वाटतं तर हा पण सेट होतं म्हणून आता हे पैसे आता टाकले गेले परंतु हे संक्रांतीलाच आपल्याला टाकायचे होते दोन्ही मिळून महिलाला ते काम येऊ शकतील पण ठीक आहे आत्ताही टाकले तर आनंदच आहे आणि टप्प्याटप्प्याने काही टप्पा काल रात्री झाला काही टप्पा स सकाळी आला असा मिळून सर्व महिलांना हा पैसा या महिन्याचे मिळून जाईल महिलांना सांगितलं होतं की आम्ही एकवीसशे रुपये कशीपर्यंत देऊ शकतात हो या समितीचा अध्यक्ष म्हणून निश्चितपणे मी या बाबीमध्ये पाठपुरावा करणार आहे लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलेलं आहे की के लवकरात लवकर आम्ही हे पैसे एकवीसशे रुपये टाकायचा सुरू करू विधानसभा निवडणुकीत योजना स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत शंभर टक्के महिला भगिनी प्रचंड या योजनेवरती खुश आहेत समाधानी आहेत आणि आता तर केंद्र येराशेची मोठी योजना आणते सात हजार रुपये प्रत्येक महिलेला मग ते सात हजार रुपये आणि हे पंधराशे रुपये म्हणजे एवढा मोठा महिलांना सक्षम करण्याच्या संदर्भातला निर्णय या ठिकाणी होतो त्यामुळे मला असं वाटतं की महिला वर्ग पूर्णतः सरकारच्या कामावर खुश आहे महापालिका नगरपालिकेची नगरपालिकेचा याच्यामध्ये फायदा तर निश्चितपणे होणार आहे कारण की महिलांच्या उन्नतीसाठी ही योजना या ठिकाणी आणलेली त्यामुळे महिला वर्ग खुश आहे सरकारवर सरकारवर खुश म्हणजे ते मतामध्ये परिवर्तन होईल बोर्डाच्या भेट घेतलेली आहे नाही भेट घेतलेली नाही मी त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे वक बोर्डाचे काही विषय या ठिकाणी आहेत श्यामा प्रसाद मुखर्जी या मैदान या गार्डनवर वर्क बोर्डाने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे मास्टर फुलंबरीकर नाट्यकर यांच्यावरही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तिथं महावीर मंगल कार्यालय तिथंही काही अडचणीचा विषय काही समंजस्यपणे हा विषय जर मिटवता आला तर तो विषय या ठिकाणी मिटेल आणि एक विकासाचं काम या ठिकाणी पुढे जाऊ शकेल समीर काजी अत्यंत पॉझिटिव्ह माणूस आहे आणि तो सार्वजनिक कामाला पुढेही अडचण येऊन देणार मी आता जाहीर केलं रोज जाहीर करत बसू का रोज एकदा जाहीर केल्यानंतर संपला विषय